सांगितलं मुद्राचा संकल्प तिसरा होता दुबईवाला तो म्हणजे एक हजार स्वर्ण मुद्रा देतो आमची पोरगी करा आमची पोरगी करा अभंगाचा आणि याचा काय समान लागलो

आमची मुलगी करा आमची मुलगी करा सांगतो म्हणला पाण्यात म्हणत अरे ज्याला लग्न करायचे त्याला विचारा ना चांगदेव महाराजांचा अपमान नाही का हा उदय का अभ्यासाची ग्रंथ बोल उद्या कोणता ग्रंथ शिकायचं हे सांगा तर याला वाराणसीला योगी असते मग चांगदेव महाराज म्हणले ती म्हणत चांगदेव मी योग शिक्षक आहे ना हा चांगदेव महाराजांचा अवमान नाही का या कीर्तनकाराकडून पाया पडले सगळ्यांना नमस्कार केला निघाली सगळे लोक निघाले त्यांच्या बरोबर महाराज यावं का मी तुमच्या बरोबर काशी करायला यावं का मी तुमच्या बरोबर काशी करायला चांगदेव म्हणजे काय काशी करायची इतरच करा हा वारा नशीला यायचा आणि मग निघाले निघाल्यावर चांगदेव साधेवर महाराज मग काय वाटा बघ कौदाविद्यांचं पाय काय तुमच्या पाय होत नाही माझ्या आजोबाला त्याच्या आजोबांनी सांगितलं मग त्या आजोबांनी पाहिलं नाही नाही त्यालाही त्याच्या आजोबा हजारो वर्षापासून आठवतोय माझी घरे दारा माझी लक्ष व्हायोगी योगी तोच शिकविल बाबा भय आहे ते व्याघ्र स्वरूपाची त्याने आपल्याला कोणी भेटायला येऊ नये म्हणून दारात वाघ सर पाठा महाराष्ट्र हल काय एखादा माणूस आहे ना

काही नाही निर्धार असतो मला आणि मग लागोनी चरणाद्याचं वर्णन असं करावं पुरता गुरु घाललाच पाहिजे म्हणा वा तो म्हणलाच पाहिजे आता माझे उत्तराधिकारी तुम्हीच मागाय तरी बाबा कडे हात करून का बोलतोय असो सांगायचा भाग असा आहे आणि मग आता ते फकीर मी फकीर हे आमचं पैसे घेत नाही का हा कीर्तनकार पैसे घेत नाही का हा अभंग घेत असताना कीर्तनामध्ये अभंगावरती बोलण्याऐवजी बरंच काही वाचाळ बोलण्यात येत असतं तरी अशा कीर्तनकारांनी आपल्या वाचाला जरा आवर घालावा अशीही चर्चा नागरिकांमध्ये खूप होत आहे प्रक्रिया सांगायला सुरुवात केली महाराज हे उत्तम गुरु आणि योग्य शिष्याची गाठ पडली तो का मी काने मला आणखी सविकल्प समाधीला निर्विकल्प तयार माझ्या उभ्या हयाचे सूर्याचा तेज पिकला त्याचा फुला सात वर्षानंतर समाधी भेटली असो समाधीवर थांब झालं